गाईज, तुम्ही इकडे बघू शकता, आमच्याकडे गाय आले, आम्ही जेवत बसलेले आहे.
भाजी पण दिला.
दोन भाकरी माझ्या खाली. मॉर्निंग आई, कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहेत. तर आता सकाळी सकाळी उठले आहेत आणि वाजल्यात 5. तुम्ही या साईडला बघू शकता, पसारा पडलेला आहे पूर्ण. तर आम्ही जात आहे आज अक्कलकोटला आणि तिकडून दर्शन करून गाणगापूरला जायचं आहे. तर पूर्ण फॅमिली आहे, सगळे आता रेडी होत आहेत. तो आता थोडा नाश्ता करतोय मी आणि इकडे नाश्ता रेडी झालेला आहे. थोडा नाश्ता करतोय आणि रेडी झाले आहेत बॅग्स. इकडे बघू शकता, सब अजून कालोखच आहे पुरा, अजून येतील. आणि या साईडला प्रिन्सा, हे प्रिन्स, इकडे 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 इकडे. अशा प्रकारे नाश्ता घेतलेला तुम्ही बघू शकता. इकडे वटाणे आणि चटणी आहे, शेंगदाणा आणि काहीतरी आहे. चला करून घेतो. तो चला आता निघालेली आहे बस. तुम्ही या इकडे बघू शकता, चांगले आंबलेले आहे आमची. तर आता थेऊरचा गणपती आहे, तर तिकडे आता दर्शन घ्यायला जायचं आहे, नंतर जेवण करायचं आहे. सगळी मंडळी आता तयारी करत आहेत. भरपूर आंबलेली आहे आमची, जामच खाटखुट खाटखुट टाइम भरपूर गेला आमचा. तर कल्याणमध्येच जवळजवळ 1 घंटा वेस्ट गेला, जाम ट्रॅफिक होती. त्या साईडला तुम्ही बैल बघू शकता, सेम मोस्टर सारखा आहे, फक्त शिंगा थोडी वेगळी आहे त्याची. मोस्टर होता आमचा तसाच आहे, बघू शकता. आम्ही आता प्रवेश करीत आहेत श्री चिंतामणी गणपती मंदिर, श्री क्षेत्र थेऊर. आता या बरे आहे ना, दर्शन झाला? सो आत्यांचं झालं आहे दर्शन. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हा बरोबर बच्चे पार्टी आहेत. ओ my God, इकडे तुम्ही बघू शकता, छान असं मंदिर आहे. पूर्ण या साईडला बघू शकता लाकडाचं आहे. साईडला महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. पिंड आहे आतमध्ये.
गोड आहे का नक्की?
ये वाला गोड आहे.
टेस्ट केली का तुम्ही? कालू तुझ्यासारखेच आहेत बोलता.
ये चला जेवायला बोल, चला सगळी.
इकडे सर्व निघालेले आहेत. मला भूक नाही लागली, तुला लागले का?
हा, लागले, जाम जोराची लागले.
काय खाणार आहे?
चिल्ली खाल्ली.
चिल्ली काय नॉनव्हेज व्हेज?
पागल आहे, नॉनव्हेज खाईल तू, व्हेज खाल्ले.
पप्पाने आणले ना तुमच्या नॉनव्हेज.
अरे.
काय नालायक पणास. ए चला पटापट. इकडे बघू शकता, आमच्याकडे गाय आले, आम्ही जेवत बसलेले आहे.
भाजी पण दिला.
दोन भाकरी माझ्या खाली नाही होती भाजी.
बस जा, जा, जा.
संपला संपला. तुझा या साईडला तुम्ही बघू शकता, जेवायला घेतलेला आहे छान असा. इकडे बघू शकता.
ए दीपिका, ती कारला घे.
सर्व फॅमिली बसलेले आहेत जेवणासाठी, तिकडे पण आहेत. आणि इकडे धुई आणि गाय. अरे यार, परत आली.
काय हो?
बाबा माय, चला जेवायला या फटाफट. चला बघू शकता तुम्ही. चणे घेतलेले आहेत खायला. ओ my God, इकडे बघू शकता, ऊस तोडून आणलेला आहे. अजून तिकडे गेल्यात. व्ह्यू बघू शकता तुम्ही. चहाचा टायमिंग झालेला आहे इकडे. तिकडे चहा बनवायला सुरुवात केली आहे त्यांनी. सध्या इकडे विश्रांती करत आहेत पब्लिक. अर्धी ऊस आणायला गेल्यात. हो, मग आपल्याला स्वतः ऊस तोडून देत आहेत. तुम्ही बघू शकता इकडे शेतकरी कोण. यो बघ कसा खातो ऊस, यो बघ, हा घेतला. आ आ, रसमलाई लियान. दे बघ काका घर आण. ओ my goodness, ऊस पण चांगला टकोर आहे. हा, तिकडे चहा बनवून.
बाबू खाते का तू? बाबू खातो तू? जे यो.
यावेळी तर पुराच काही घेतले काका. होता बघ कसा आहे बघा. रानात आलोय, तुम्ही बघू शकता ऊसाच्या या मळ्यात काय माहोल आहे. ऊसाच्या मळ्यात तुम्ही बघू शकता, कधी घेतला पण असेल असा माहोल, जाम भारी. खूप छान वाटतं इथे काळोखात खूपच. आणि प्राण्यांचा आवाज येत आहेत आजूबाजूने. कुई, कुई. नाच ना. नाच लवकर. डोसा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि बाकीचे आहेत तिकडे गेल्यात, हॉलमध्ये आहेत. आम्ही इकडे आता जेवायला नाही होत तोपर्यंत नाश्ता करायला अजून एक येतोय डोसा, बघूया तोपर्यंत करून घेतो हा. सो काय तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जेवायला आलेलं आहे. इकडे बघू शकता पंगत बसलेली आहे पूर्ण. हे कशी आहे मुंडी डाल? अच्छी आहे. चिकनची नाही आहे, <laughs> चिकनची नाही आहे बोलतो मुंडी डाल. मग कसली आहे?
त्यांना चिकन आलंच नाही, तुम्हाला आले का बघा.
आम्हाला आले, आम्हाला आले.
यांना नसेल आला.
ए, तुला नाही आला. चला जेवण करून घेऊया. सूरज, कशी आहे टेस्ट?
सांगू डोले मिटून जेवा.
मॉर्निंग गाईज, तर आंघोळ वगैरे झालेले आहे आणि आता जायचं आहे अक्कलकोटचं दर्शन घ्यायला. तर आम्ही इकडे वेगळं रूम केलेले, दोन रूम, एक छोटासा हॉल होता. तर आम्ही जेंट्स 9 जण जेंट्स आम्ही इथे आलेलो आणि बाकीची पूर्ण महिला मंडळ इकडेच हॉलवर झोपलेले, मोठा हॉल होता तिथे. जरा आम्हाला हे जमलं नाही म्हणून आम्ही इथे आलो. आणि आता यांचं दर्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे, दर्शन करून पण आले. इथे अजून आंघोळीच बाकी आहेत दोघांची. आणि आता आंघोळ करून अक्कलकोटचं दर्शन करायचं आहे. दर्शन करून नंतर डायरेक्ट गंगापूरला निघायचं आहे. चला, तुम्हाला भेटूया पुढे.